शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालय यांचे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे आदेश. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे सन दोन हजार पंचवीसचे उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू करण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व विभाग शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व यांना प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आदेशित करण्यात आलेला आहे. शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेली आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्यमंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार पंचवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू करण्याबाबत पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. राज्यातील राज्यमंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसपासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा व्यवस्थापनाने किंवा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्यमंडळाच्या शाळा सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात याव्यात. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्यमंडळाच्या शाळा सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळ सत्रात सात ते अकरा पंचेचाळीस या वेळेत सुरू करण्यात याव्यात. सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपासून नियमित वेळेत सुरू करण्यात याव्यात. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्यमंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्यात, असेही आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.